थोडंफार तरी ऐका ना आमचं, आम्ही तुमचं सगळंच ऐकतो.
ऐकलं पाहिजे. सलाईन घ्या, सकाळी या.
सलाईन घेणार येतो ना परत सकाळी. आता या वेळेला त्यांना बोलायला ते नागपूरला गेले.
नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी घोषणा केल्याप्रमाणे 25 जानेवारीला अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं आणि आज 5 दिवस होऊन देखील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे सरकारने मात्र पाठ फिरवलेली आहे, दुर्लक्ष केलेलं आहे आणि याचमुळे आरक्षणाचा पोपट हा मेलाय का हा प्रश्न आता पडायला लागलाय. सरकारला मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आता इथून पुढे सोडवायचाच नाहीये का, किंवा मराठा आरक्षणाबद्दल याच्यावरती आम्ही काहीही करू शकत नाही असा स्पष्ट संदेश सरकारला या सगळ्या माध्यमातून द्यायचा आहे का, असा प्रश्न आता पडायला लागलाय. कारण मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाची घोषणा केल्यानंतर त्या उपोषणाच्या पूर्वसंध्येला चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन असतील किंवा सरकारमधील इतर लोक असतील, यांनी आता इथून पुढे आम्ही काही बोलू शकत नाही, आम्ही मराठा आरक्षणासाठी जे करणं शक्य होतं ते केलेलं आहे, याबद्दल आता आम्ही पुढे बोलणार नाही असं सांगून ही गोष्ट टाळण्याचा प्रयत्न केला. नंतर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतरही, त्यांची तब्येत अगदी खालावल्यानंतरही सरकारकडून कुठल्याही प्रतिक्रिया येत नाहीये किंवा जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार कुठलंही शिष्टमंडळ अजूनपर्यंत त्यांना भेटलं नाही. आज काहीतरी सुरेश धस त्यांच्यापर्यंत पोहोचलेले होते, परंतु या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट क्लिअर होते की मराठा आरक्षणाचा पोपट मेला आहे का, नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न हा तसा 90च्या दशकापासून महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे, परंतु 2010 नंतर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी तीव्र आंदोलनं हळूहळू सुरू झालेली होती. 2014 नंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला चांगलीच धार आली. कोपर्डीच्या हत्या प्रकरणानंतर, बलात्कार प्रकरणानंतर मराठा आरक्षणाची मागणी प्रामुख्याने जोमाने समोर आली आणि नंतरच्या काळामध्ये तब्बल 52 मूकमोर्चे या महाराष्ट्रभर निघाले, लाखोंचे मूकमोर्चे निघाले, अगदी देशविदेशापर्यंत त्याचं कौतुक झालं, परंतु मराठ्यांना आरक्षण काही मिळालं नाही. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी 16% आरक्षण देऊ केलेलं होतं, ते उच्च न्यायालयात टिकले होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण काही टिकलं नाही. अर्थात याआधी असाच इतिहास आहे की मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं, की नंतर लागलीच ते कोर्टामध्ये रद्द होतं आणि त्यामुळे मराठ्यांचा आरक्षणावरती हा भरोसाच राहिला नाही. पण कोणत्या आरक्षणावरती, तर 50% वरती दिल्या जाणारं आरक्षण, याच्यावरती मराठ्यांचा आता विश्वास राहिलेला नाही. आणि त्यामध्ये मागच्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं आणि नंतरच्या काळामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या होत्या आणि त्यानिमित्ताने सरकार शासन आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त दारोदारी म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फिरत असताना जालना जिल्ह्याची त्यांची तारीख ठरलेली होती. परंतु या शासन आपल्या दारी कार्यक्रमाला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून हे उपोषण उठवण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये लाठी हल्ला करण्यात आला, पोलिसांकडून अमानुष लाठी हल्ला झाला आणि त्यानंतर मात्र या आंदोलनाचे एका छोट्या ठिणगीचा मोठा आगडोंब महाराष्ट्रामध्ये उसळलेला आपण पाहिला. आणि मग नंतरच्या काळामध्ये तारीख पे तारीख, वेळ द्या, हे करा ते करा, देऊ करू सगळं करू, अशा पद्धतीने सगळं वातावरण होतं. परंतु या आधीच्या आरक्षणाचं आंदोलन आणि यावेळच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मूळ फरक काय होता, तर याआधी मराठ्यांसाठी फक्त आरक्षण मागितलं जात होतं. यावेळेस मराठ्यांना 50% आतून आरक्षण ही खरी मागणी होती. मग सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला खूप मोठा जनतेचा पाठिंबा मिळाला, अगदी OBC समाजातून, मुस्लिम समाजातून, बौद्ध समाजातून, सगळ्या स्तरातून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला नक्कीच पाठिंबा मिळालेला होता. परंतु OBCचे जेव्हा दाखले, जुने दाखले शोधण्याचा प्रकार सुरू झाला तेव्हा हळूहळू हळू ही दाखल्यांची संख्या खूप वाढत गेली आणि मग या दाखल्यांच्या भरोशावरती आता आम्हाला OBCतच कन्वर्ट करून टाका ही मागणी समोर आली. आणि नंतरच्या काळामध्ये छगन भुजबळ असतील किंवा इतर OBC नेते असतील, हे सगळे नेते भडकले आणि त्यांनी या आंदोलनाला प्रति आंदोलन निर्माण केलं. आणि मग सभा झाल्या, प्रतिसभा झाल्या, उत्तरं झाली, प्रतिउत्तरं झाली आणि या सगळ्या गोंधळामध्ये हे आरक्षणाचा प्रश्न कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न झाला. नंतर मुंबईपर्यंत एक लॉंग मार्च निघाला. खुद्द जरांगे पाटील आणि लाखो समुदाय मुंबईपर्यंत पोचला. मुंबईच्या सीमेवरती वाशीला त्यांना थांबवण्यात आलं आणि खुद्द एकनाथ शिंदे एक अध्यादेशाची कॉपी, खरं तर तो अध्यादेश नव्हता, ती एक सूचना होती, त्याची कॉपी घेऊन तिथे गेले, स्वतःही गुलाल उधळला, गुलाल उधळून घेतला स्वतःवरती आणि जरांगे पाटील तिथून परत आले. परंतु त्यानंतर सुद्धा हा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही, मराठ्यांना OBC मधून आरक्षण दिलं गेलं नाही आणि नंतर मात्र मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण देण्यात आलं. SEBC या नावाने मराठ्यांना परत एकदा 10% आरक्षण देण्यात आलं. आता या आरक्षणावरती मराठ्यांचा विश्वासच उरलेला नव्हता, त्यामुळे हे 10% आरक्षण देऊनही दिल्याची फिलिंग ना मराठा समाजाला आहे, ना इतर नेत्यांना आहे, ना मनोज जरांगे पाटलांना आहे, ना सरकारला आहे. नंतर या 10% आरक्षणाचा प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला मोठा फटका बसला. नंतर एक हे तो सेफ हेची घोषणा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आणण्यात आली आणि भाजप आणि महायुतीचं काम तर झालं. आता यापुढे मराठ्यांना काही देऊ शकणार नाही या भूमिकेतून आता पुढे निवडणूकही नाही आहे. 10% आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये खुश राहा, यापेक्षा वेगळं काही भेटणार नाही, अशीच भूमिका सध्या सरकारची दिसत आहे. आणि त्यामुळे आता आरक्षणाचा पोपट सरकारसाठी तरी मेलेला आहे, कारण ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. या बाबतीत सगळ्या पक्षांचं एकमत आहे. ते तात्विक आहे की अतात्विक आहे, न्यायिक आहे की अन्यायिक आहे याची चर्चा वेगळी होऊ शकते, परंतु सगळ्या पक्षांच्या मते त्यांना ओबीसी समाजाला नाराज करायचं नाहीये आणि त्यामुळे मराठ्यांना आता त्यात आरक्षण देता येणार नाही. दिलेल्या 10% आरक्षणामध्ये मराठ्यांनी खुश राहावं. आता ते टिकवण्यासाठी जर काही करता येत असेल तर ते करावं. ते करण्याची मानसिकताही सरकारची आहे की नाही ते अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. अधूनमधून ते सांगत असतात की हा आरक्षण टिकणार आहे वगैरे वगैरे वगैरे, परंतु एकदा काही ह्या आंदोलनाचं लोन थोडंसं शांत झालं की ही केस बोर्डावरती येणार आणि ते आरक्षण रद्द होणार, याच्याबद्दल मराठ्यांना पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे परत परत आंदोलनं चालू आहे, परंतु समाजालाही काही बंधनं असतात. वारंवार आंदोलन केल्याने त्या आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या ही रोडावत जाते आणि त्यामुळे आता जरांगे पाटलांच्या मागे कोणी उभं नाही हे सरकारला दाखवणं सोपं जातं. म्हणून की काय असं कारण असूनही मग सरकार या आरक्षणाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतंय. म्हणजे जनाधार कमी झालाय हे दाखवण्याचाही एक प्रयत्न सरकारकडून या माध्यमातून होतोय. आणि मग जनाधार जर एखाद्या आंदोलनाचा कमी जर झाला असं जर जनतेसमोर जर आणून दिलं तर आपोआपच ती मागणी लांब पडते. हे सरकारचा यापूर्वीचा अनुभव आहे, कारण सरकार हे ब्रिटिशांकडूनच बऱ्याच गोष्टी शिकलेलं आहे. आजचे आपले जे राजकारणी आहे हे ब्रिटिशांपेक्षा वेगळे नाही, हे ठाम मत आहे प्रत्येक भारतीयाचं. म्हणजे आपण बोलून जरी दाखवत नसेल तरी हे सगळ्यांना माहिती आहे की ब्रिटिश आणि यांच्यामध्ये फार वेगळा फरक नाही आहे. फक्त ते लुटून तिकडं नेत होते आणि हे लुटून आपल्या नातेवाईकात वाटतात, वेगळं काही झालेलं नाही आहे. ब्रिटिशांनी भारतीय संपत्ती लुटली आणि ती त्यांच्या देशामध्ये नेऊन वाटली. तसं हे लोक सगळ्या एक मला नेता दाखवा ज्याचे नातेवाईक गब्बर झालेले नाहीत.
त्यामुळे हे लोक पण भारतीय समाजाला लुटतात आणि आपापल्या नातेवाईकांमध्ये वाटतात. काही याला निवडक चेहरे अपवाद आहेत, काही चांगले राजकीय लोक या देशामध्ये आहेत, त्यांचा आपल्याला आदरच आहे, परंतु 90% हे फक्त नातेवाईकांसाठी नेते बनलेले आहेत हे मात्र सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यामुळे आता यांना मराठा आरक्षणाबद्दल फार काही आत्मीयता, सद्भावना आणि भावनिकता उरलेली नाही आहे आणि म्हणून मराठा आरक्षणाचा पोपट आता सध्या तरी निवडणुका जवळ नसल्यामुळे मेलेला आहे असंच सध्या आपल्याला दिसतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.